त्यानंतर कल्याण
हा काही कोणी एका माणसामुळे पराभव नाही झाला. खर तर यश मिळाल्याचं आपल्या बाजूला कोणी घ्यायचा प्रयत्न करत असतो, अपयशाचं धनी कोणीच नसतं. पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये कोण्या एका व्यक्तीमुळे पराभव झाला तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं बावीस वरून भारतीय जनता पार्टी केवळ नऊ सीट आम्ही जिंकू शकली. आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात एखाद्या माणसानं जर काही म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो. हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे. टोके जाणार, टोपी काढायच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार.
बरं, ते असे म्हणाले की माझं
आता या विषयावर मी एकच सांगितलं तुम्हाला की कोण्या एका माणसामुळं, कोण्या कार्यकर्त्यामुळं नाही तर एकूणच राज्याच्या वातावरणातला तो फरक आहे.
जालना जिल्ह्यात विश्वासू आमदार म्हणून ओळखले जायचे, तिथूनही तुम्हाला हे करून.
अरे मी काय सांगतो, कोणी एका गावात तालुक्यात नाही, माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजारांना माग आहे मी. म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय? एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला आणि तो आम्ही मान्य केला.